मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहत आहे मनोजदादा जरांगे पाटील यांना स्टेजवरून आता खाली नेण्याचं काम चालू आहे, कारण त्यांच्या पोटात अचानक दुखावं लागलं. मित्रांनो, चौथा दिवस आहे उपोषणाचा. अशी खूप प्रकृती मनोजदादा जरांगे पाटील यांची खालावलेली आहे. तरी सरकारला अजून वेळ म्हणजे कळेना की खरंच सरकार किती नीच आहे. आता हे समजण्याचं काम मराठा समाजाने करावं, कारण जर संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आपल्या लेकरबाळाचा सर्व घरदार सोडून, आपल्या लेकरबाळाला सोडून जर आपल्या समाजासाठी जर उपोषण करीत असेल, आता तरी लाचार आमदाराची चाटणारे, खासदाराची चाटणारे, मंत्र्याची चाटणारे सर्व मराठांना एकच विनंती की तुम्ही आता सोडून द्या राजकारण, फक्त आपल्या समाजकारणाचा विषय करा आणि जोपर्यंत मराठ्याला न्याय भेटत नाही, मराठा आरक्षण भेटत नाही, तोपर्यंत एकजुटीने एकच नारा, एक मराठा लाख मराठा कोटी मराठा, एकच मिशन मराठा आरक्षण, या संघर्षामध्ये आपण सामील व्हावं असं वारंवार मनोजदादांनी सांगितलेलं आहे. आणि मित्रांनो, या चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिवराय. चला पटकन हा व्हिडिओ सर्वांना शेअर करूया आपण.